सागर एक मिनिट, ते बाजूला चल, बाजूला रेड चल बाजूला बाहेर सगळे.
सूरज पुणे ब्ल्यू
देशमुख सर बहात्तर किलो देशमुख सर
चल बाजूला रे.
गुंड सरांना विनंती करा
बहात्तर किलो झाला देशमुख सर इकडे. महिला
माननीय गुंड सरांना कृपया विनंती आहे, आपला निकाल आणि आपले खेळाडू इकडे पाठवायचे. आपले खेळाडू इकडे आलेत, आपला निकाल पाठवा. माननीय श्री गुंड सर, पंच माननीय श्री गुंड सर.
खेळाडू आले ते
सत्त्याण्णव किलो ग्रीको रोमान आकडा क्रमांक तीन कडे जायचंय. सत्त्याण्णव किलो ग्रीको रोमान, दोन ब्रॉन्झ आणि फायनलची कुस्ती आकडा क्रमांक तीन वर होईल. निर्मिती.
सांग फर्स्ट कोण आहे? फर्स्ट कोण आहे? सांग. हा? कोल्हापूर ना? हम्म? कुठं? आता कोल्हापूर जिल्ह्यातून कोल्हापूर शहरात कोण आहे? कोण कोण आहे? त्रेपन्न किलो ना?
यानंतरची कुस्ती
आता आपण घेतो आहोत त्रेपन्न किलो वजनी गटाचे पारितोषिक वितरण.
आकाश विरुद्ध रेड कास्टूम पुणे सातारा ब्ल्यू कास्टूम तयार राहायचं.
त्यासाठी मी सर्वप्रथम मान्यवरांना मंचावर करते आमंत्रित माननीय राजेंद्र काळे सर, उपविभागीय कृषी अधिकारी उदगीर, माननीय डॉक्टर जगदीश शिरोडकर सर, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ञ उदगीर, माननीय श्री शरद कचरे सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक आणि माननीय श्री लक्ष्मी शंकर यादव सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक या मान्यवरांच्या शुभ हस्ते आता आपण पारितोषिक वितरण करतो आहोत आणि पारितोषिकाच्या मानकरी आहेत.
कोच सुशील काळे, सुशील काळे का बाकीचे खाली उतरा, बाजूला सरा.
एकच कोच, बाकीचे बाहेर चला,
नाव कुठे सर? नाव द्या आधी.
चला बाहेर.
नाव नाव मला नाव.
हे राजेंद्र काळे.
माननीय राजेंद्र काळे सर, उपविभागीय कृषी अधिकारी उदगीर, माननीय डॉक्टर जगदीश शिरोळकर सर, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ उदगीर, माननीय श्री शरद कचरे आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक आणि माननीय लक्ष्मी शंकर यादव आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक.
ओंकार दोन मिनिट थांब, पाच मिनिट.
मी मान्यवरांना विनंती करते, कृपया आपण अनुक्रमे या पुरस्कार द्यायचे आहेत या त्रेपन्न किलो वजनी गटाच्या विजेत्यांना.
सत्त्याण्णव किलो गिरकोरोमन ब्रॉन्झ पदकासाठी कुस्ती.
तिसऱ्या पुरस्काराची मानकरी पल्लवी बागडे सांगली, पल्लवी बागडे सांगली.
मॅट क्रमांक तीन वर पैलवान अमोल माने कोल्हापूर शहर लाल कास्टूम, योगीराज नागरा नगरगार्ज लातूर.
त्यानंतर शेजल धारपाळे पुणे, त्यानंतर तृप्ती गुरव कोल्हापूर जिल्हा आणि गौरी पाटील,
सत्त्याण्णव किलो पहिली ब्रॉन्झ अमोल माने कोल्हापूर शहर, योगीराज नागरगोजे लातूर निळा कास्टूम.
गौरी पाटील कोल्हापूर शहर.
दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. दुसरी ब्रॉन्झ स्वराज आवारे नाशिक जिल्हा, निकेतन पाटील सोलापूर जिल्हा. आणि फायनल सतीश मुंडे सांगली जिल्हा, रोहन रंडे कोल्हापूर जिल्हा. सत्त्याण्णव किलो गिरको रोमन फायनल, योगीराज नागरगोजे लातूर. याच्यानंतर कुस्ती तयार आहे स्वराज आवारे नाशिक जिल्हा, निकेतन पाटील सोलापूर जिल्हा.
मान्यवरांच्या शुभ हस्ते मुली त्रेपन्न किलो वजनी गटाच्या विजेत्यांना पारितोषिक वितरण.
आता घेतो ना.
विजेत्यांचं हार्दिक अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हॅलो.
विजयी खेळाडूंची नावं पाठवा मला.
सदुसष्ट किलो वजनी गट, माननीय पंचांना विनंती आहे विजेत्या खेळाडूंची नावं पाठवायची.
गुंडे सर, मारुती साठे.
माननीय श्री गुंड सर आणि माननीय मारुती सातव सर, सदुसष्ट किलो वजनी गटाची बक्षिसं आणि खेळाडू कृपया आपण निकालासह पाठवायचे.
सिक्स्टी सेवन
सदुसष्ट किलो वजनी गट,
वैष्णव वैष्णव
सदुसष्ट किलो वजनी गट ग्रीक रोमन आणि त्यामध्ये पुरुष. मी पुरस्कारार्थी अर्थात विजेत्यांचे नाव घेते आहे. तिसऱ्या बक्षिसाचा मानकरी माऊली टिपूगडे, कोल्हापूर आणि त्यानंतर तिसऱ्या बक्षिसाचा दुसरा मानकरी वैष्णव आडकर, पुणे जिल्हा. दुसऱ्या बक्षिसाचा मानकरी अरबाज पठाण, जळगाव आणि पहिल्या बक्षिसाचा मानकरी पार्थ कंधारे, पुणे शहर. पार्थ कंधारे, पुणे शहर. मी मान्यवरांना पुन्हा एकदा म्हणेन, माननीय श्री राजेंद्र काळे सर, उपविभागीय कृषी अधिकारी उदगीर, माननीय डॉक्टर जगदीश येरोळकर सर, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ, माननीय शरद कचरे सर आणि परत एकदा लक्ष्मी शंकर यादव सर यांना विनंती, कृपया आपण बक्षिसं द्यायचे. ओके, नामोल्लेख मी मान्यवरांचा घेते आहे. तत्पूर्वी मान्यवरांना निमंत्रित करण्यापूर्वी बक्षीस विजेत्यांची नावं मी पुन्हा एकदा घेते. पार्थ कंधारे पहिल्या बक्षिसाचा मानकरी पुणे शहर, दुसऱ्या बक्षिसाचा मानकरी अरबाज पठाण.
बहात्तर किलो गोळी.